अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे कृष्ण जन्माष्टमी. आता सगळ्यात महत्वाचं, उद्या सत्यनारायण करू शकतो का? तर हो, तुम्ही उद्या सत्यनारायण करू शकता. दुसरं, कृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरल्यावर 1 लाख एकादशी करायचं फळ आपल्याला मिळत असतं. आपण नेहमी म्हणत असतो की दर महिन्याची एकादशी नाही केली तरी चालेल, पण आपण ज्या काही दोन महत्वाच्या एकादशी आहे, आषाढी आणि कार्तिकीय, ह्या दोन्ही पण एकादशी धराव्या. पण कृष्ण जन्माष्टमीचा उपवास धरला तर 1 लाख एकादशी करायचं फळ तुम्हाला मिळतं. तुमच्या शरीराला झेपत असेल तर आवर्जून तुम्ही हा उपाय करा. प्रेग्नेंट महिलांनी स्वतःची काळजी घेऊन उपवास करावा. त्याच्याच बरोबर ज्यांना कुठले तरी मेडिसिन चालू आहे, औषध चालू आहे, त्यांनी उपवास धरला नाही तरी चालेल, कारण तुमचं शरीर खूप महत्वाचं आहे. उपवास करून तुम्हाला खूप काही पुण्य मिळणार आहे नाही, पण एवढंच की शरीर जर विज्ञानाचा दृष्टिकोन जर बघितला तर एवढंच की शरीर शांत राहतो. पण एकादशी म्हटलं की आपण खूप जास्त खात असतो आणि उपवास म्हटलं की तेवढं खाल्ल्या जातं सुद्धा. म्हणून व्यवस्थितपणे उपवास धरा. धरलाच पाहिजे असं सुद्धा नाही, मी फक्त सांगितलं तुम्हाला की एकादशी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. जर सगळं व्यवस्थित असेल तर उपवास धरा, नाही धरला तरी चालेल. ठीक आहे, आता आपण सेवेकडे वळूया. उद्या तुम्हाला काय करायचं आहे? उद्या सोमवार पण असणार आहे. सेवा वगैरे बऱ्याच काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे. महिलांनी आवर्जून आपल्या घरात काही कामं करायची आहे. आता हे जे कामं तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, अगदी 12 ते 12:30 मध्ये सुद्धा, कारण मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. आता उपाय करताना किंवा कृष्ण जन्माष्टमी साजरी करताना एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही किती फुलं चढवताय, तुम्ही किती पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवताय, किती 56 भोग ठेवताय, याच्यापेक्षा तुमचं मन किती छान आहे, तुम्ही किती छान मनाने भले काही नाही डेकोरेशन केलं, फक्त बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक केला, सेवा केली, मनोभावे त्यांची प्रार्थना केली तरी सुद्धा ते तुमच्यावर प्रसन्न होतील. शेवटी तुमचा भाव खूप महत्वाचा असतो. तुम्ही काय अर्पण करता, तुम्ही किती छान डेकोरेशन करता याच्यापेक्षा सुद्धा. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी उठल्यावर आपलं सगळं घरातलं आवरून झाल्यावर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन आपल्याला माहिती आहे की कुठल्याही शुभ दिनी आपण आपल्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करत असतो आणि ते केलंच पाहिजे. आता हळदीचं लेपन करून तुमच्या घरात लाख रुपये येणार आहे मी असं अजिबात म्हणणार नाही, पण हो, तेवढी प्रसन्नता लाभते आपल्याला आणि उंबरठा ही आपल्या घरातलं एक मजबूत आहे. नेहमी म्हणत असतो की तुझं जे काही असेल ते घराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर, उंबऱ्याच्या आत आणायचं नाही, कारण ती एक मर्यादा रेषा असते आपली. म्हणून उंबऱ्याचं पूजन करायचं, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि त्याच्याच बरोबर उंबऱ्याला किंवा उंबऱ्याच्या दरवाजाच्या वरती लावा किंवा तुम्ही उंबऱ्याला लावा किंवा जिथे कडी असते, आपल्या घराची कडी असते, बाहेरून लावा.
त्या कडेला तुळशीपत्र आपल्याला छोटीशी लावायची आहे. लक्षात घ्या, तुळशीपत्र उद्या तोडायची नाही आहे. तुळशीपत्र उद्या तोडायची नाही आहे. बाजारात तुम्हाला माहिती आहे, बाजारात तुळस आपण फुल वगैरे आणायला जातो तर आपल्याला त्याच्याच बरोबर तुळस सुद्धा मिळतच असते. तर ती तुळस तुम्हाला आणायची आहे. विकत आणली तर अतिशय उत्तम. उद्या तुळस तोडायची नाही, आधी सांगते मी तुम्हाला. हा, तर आता हे झाल्यावर छोटीशी एखादा तुळशीचा मंजुळा किंवा एक पान जरी घेतला आणि ते मुख्य दरवाजावर ठेवलं तरी चालेल. त्याच्याच बरोबर उद्या तुळशीचा सुद्धा उपवास असतो. तुम्हाला माहिती आहे, भगवद्गीतेमध्ये बाळकृष्णांनी आपल्याला इतकं छान ह्या भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे, मनुष्य जीवनाचा अर्थ सांगितला आहे. जेव्हा संकट, दुःख, त्रास, जेव्हा अपशब्द, या ज्या काही बाधा आपल्या आयुष्यात येतात त्याच्यातून मार्ग कसा काढावा. खरं तर गीता म्हटलं, भगवद्गीता म्हटलं तर समुद्रासारखा अथांग आहे तो, खूप काही शिकण्यासारखं आहे. आयुष्यात एकदा येऊन <clears throat> आपण भगवद्गीता आवर्जून वाचावी. त्याच्याच बरोबर भगवान विष्णूंचा 10वा अवतार हे बाळकृष्ण आहे, म्हणून त्यांना तुळस अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला उद्या तुळशीचा सुद्धा उपवास असतो. तुळस तोडायची नाही, तुळशीला जल अर्पण करायचं नाही, दूध अर्पण करायचं नाही. बिचारीचा उद्या उपवास असणार आहे. हो, तुम्ही तिची पूजा करू शकता, हळद कुंकू अक्षदा अर्पण करू शकता. म्हणून तिला स्पर्श करणं, कारण तुळशीचं तेवढं पावित्र्य आहे जे तुम्हाला राखणं महत्वाचं आहे. आता पाऊस पडतो तर पावसाचं पाणी तुळशीवर येणार, ते एक निसर्गाचा भाग आला आहे. आपल्याला स्वतःहून पाणी अर्पण करणं, दूध अर्पण करणं तेवढं मात्र टाळायचं आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे आणि दिवा लावायचा आहे. उद्या सकाळ संध्याकाळ तुळशी मातेसमोर दिवा आवर्जून लावावा. जेव्हा तुम्ही घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहात तेव्हा सुद्धा बाहेर तुळशीला दिवा आवर्जून लावा. भले पाऊस चालू आहे, हवा आहे, जर तो शांत झाला दिवा तरी हरकत नाही, पण तुम्ही सेवा करण्याच्या आधी रात्री 12 वाजता तुळशीसमोर दिवा लावू शकता किंवा घरात तुळस घेऊन सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. जसं तुम्हाला करणं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. हे झालं. दुसरं एक महत्वाचं की जिथे आपण उद्या भगवान बाळकृष्णांना आपल्याला तुळस अर्पण करायचे, तुळस अर्पण करताना काहीच नाहीये, एक तुळस अर्पण करा. मी तुम्हाला खूप म्हणत नाही, 108 केलं तर अतिशय उत्तम, 1000 केली तर त्याहून भारी. 1000 तुळशीपत्र म्हणजे विष्णू सहस्त्रनामावली, भगवान श्री हरी विष्णूंचे 1000 नावं घेऊन तुम्हाला अर्पण करायचं आहे, ते तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला तुम्ही 1000 नावं घेऊन अर्पण करू शकता. 1000 नावाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः 11 वेळा नामस्मरण करा, 21 वेळा करा, तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा तुम्ही करू शकता. उद्या दिवसभरात विष्णू सहस्त्रनाम श्रवण केलं तर अतिशय उत्तम, पठण केलं तर खूपच चांगलं, नाही शक्य होतं तुम्ही श्रवण करू शकता. आता तुळशीच्या उपायाकडे वळताना एक सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही उद्या घरात स्वयंपाक करणार आहात, तुळशीचा वास सुद्धा तेवढाच सुंदर आहे, तेवढाच पवित्र आहे. उपवास आपण जेव्हा आपल्या घरात अन्न शिजवत असतो त्याच्या आधी पण आपण दररोज आपल्या गॅस ओट्याची पूजा करत असतो, कारण अर्थात तिथे त्या ठिकाणी ना अग्निदेवतेचा वास मानला जातो आणि खरंच तिकडे साक्षात अन्नपूर्णा आणि अग्निदेवता वास करत असते, म्हणून त्यांची सुद्धा पूजा करून एक छोटंसं तुळशी पत्र तिथे ठेवायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते निर्माल्यात टाकून देऊ शकता. जसं मुख्य दरवाजाचं पण आहे ते पण टाकू शकता आणि इकडचं पण टाकू शकता. 1000 नावं घेणं नाही शक्य होतं, एक तुळशी पत्र तुम्ही भगवान विष्णू किंवा बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असेल, पांडुरंगाची मूर्ती असेल, तुम्हाला जिथे अर्पण करायचं आहे तिथे अर्पण करू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही नामस्मरण करू शकता या पद्धतीने. जसं मी तुम्हाला सांगितलं की मुलांना सुद्धा उद्या मुलांकडनं गीतेचे 18 नावं पठण करून घ्या, मुलांना सुद्धा एक एक तुळशी पत्र बाळकृष्णांना अर्पण करून घ्या आणि मुलांसाठी पण प्रार्थना करा की माझ्या मुलांच्या पण आयुष्यात सुख समृद्धी येऊ दे. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे, खरंच उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे. तुमच्याकडे नाही काही केलं जात ना मैत्रिणींनो, तरी तुम्ही करा, याने काहीच होणार नाही. अनुभव येत आहे, संतान प्राप्तीचे खूप जास्त अनुभव येत आहे आणि छान आहे. महाराज तुमच्याकडनं सेवा करून घेता आणि तेवढं नक्कीच तुम्हाला फळ पण देता, यात काही शंका नाही. आता भगवान श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण केल्यावर पूर्ण दिवस ती तुळशीपत्र तुम्हाला तिथेच ठेवायचे आहे. बाळकृष्णांचा जन्म झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सगळे तुळशीपत्र उचलून तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. त्याच्यातलं एक तुळशीपत्र तुम्ही तुमच्या देवघरात कायमस्वरूपी ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. आता याने खूप पैसा येणार मी असं अजिबात म्हणणार नाही, पण हो, जेव्हा तुम्ही सेवा करत असता, श्रद्धेने करत असता, जेवढं सकारात्मकतेने तुम्ही देवाला देत असता त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळत असतं, हे मात्र खरं. आजचा व्हिडिओ हा फक्त उपायांसाठी होता, आवर्जून करा. हे करायला काही तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. सुतक, विटाळ, मासिक धर्म असेल तर त्यांनी हे उपाय करू नका, कारण याच्यामध्ये पण सेवा आलेलीच आहे. ठीक आहे. हा, प्रेग्नेंट महिलांनी सगळं करू शकता, काहीच हरकत नाही. स्त्री पुरुष सगळे ही सेवा करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.